गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगाव शहराच्या राजकारणात, सामाजिक कार्यात आणि लोकसेवेत सातत्याने कार्यरत असलेले नाव म्हणजे राजेंद्र दत्तात्रय सोनवणे उर्फ RD Sonawane. जनतेच्या मनाशी नातं जोडणारा, समाजहितासाठी अहोरात्र झटणारा आणि विकास हीच दिशा मानणारा असा हा कार्यकर्ता आज कोपरगावच्या प्रत्येक नागरिकाच्या विश्वासाचा केंद्रबिंदू ठरला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासाचा दृढ पाया रचण्यात त्यांचा कोल्हेसाहेब व बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मोलाचा वाटा आहे. नागरिकांच्या अडचणी तात्काळ निराकरण, प्रामाणिक प्रशासन आणि पारदर्शक कामकाज हीच त्यांची ओळख आहे. सोनवणे हे खेळाडू वृत्तीचे, शांत स्वभावाचे, संयमी पण ठाम निर्णय घेणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. शालेय जीवनात असताना त्यांनी व्हॉलीबॉल या खेळात कोपरगाव शहराचं नाव महाराष्ट्रभर गाजवलं आणि पुणे विद्यापीठाकडून सलग तीनदा मानाचं विजेतेपद मिळवलं. त्यांचे वडील कैलासवासी DK अण्णा सोनवणे हे देखील खेळाडू वृत्तीचे आणि कोल्हे साहेबांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाते. गोरगरीब जनतेसाठी त्यांनी सलग 25 वर्ष दीपावलीनिमित्त सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली इंदिरा मिठाई फराळ हे दुकान ना नफा ना तोटा या तत्वावर चालवलं, ज्यात कुठलाही नफा नाही, पण कोल्हे परिवाराचं नाव हे संपूर्ण तालुक्यात या सणानिमित्त व गोरगरीब गरिबांच्या सेवेसाठी कोल्हे परिवार तत्पर आहे हे यामधून कायम दिसत आले आणि आजही शहरातील नागरिक त्या ठिकाणी DK अण्णाचं नाव सन्मानाने घेतात. त्यांच्यानंतर त्यांनी 3 पिढ्यांचा वारसा जपला असून आजही त्यांचे नातू विक्रांत राजेंद्र सोनवणे आणि सिद्धांत राजेंद्र सोनवणे हे विवेक भैया कोल्हे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून कार्यरत आहे. कोल्हे परिवाराचा कायम या परिवारावर मोठा आधार आणि आशीर्वाद राहिलेला आहे. RD Sonawane यांच्या सुविद्य पत्नी सौ विद्याताई सोनवणे यांनीही नगरसेवक पदाच्या कार्यकाळात आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे राबवली, जी शहरात आजही चर्चेत आहे. विद्याताई स्वतःही कोल्हेताईंच्या सोबत सतत कार्यरत राहून समाजकार्यात सक्रिय भूमिका बजावत आहेत. सहकार महर्षी कैलासवासी शंकररावजी कोल्हे यांच्यापासून सुरू झालेलं नातं आजही स्नेह, निष्ठा आणि विश्वासाने टिकून आहे. बिपिनदादा कोल्हे असोत, स्नेहलताताई कोल्हे असोत, विवेक भैया कोल्हे असोत, या सर्व कोल्हे परिवाराशी राजेंद्र दत्तात्रय सोनवणे यांचे अतूट संबंध आहेत. कोल्हे परिवारच्या शहरातील राजकारणात, समाजकार्यात आणि सहकार चळवळीत एक विश्वासू समर्पित कार्यकर्ता म्हणून ते ओळखले जातात. 2011च्या नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे रवींद्रजी पाठक, अशोक लकारे, शिवाजी खांडेकर यांसारखे दिग्गज कोल्हे परिवारात सामील करून पक्षाची ताकद वाढविण्यात राजेंद्र दत्तात्रय सोनवणे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्या निवडणुकीत पक्षाचे बलाबल 13-13 अशा स्थितीत आले असताना श्रीमती सुरेखा राक्षेताई या नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाल्या.
गटनेते पदाची जबाबदारी राजेंद्र सोनवणे यांनी अतिशय तारेवरची कसरत करत सभागृहाचे कामकाज सुरळीत पार पडले आणि पक्षाची एकजूट कायम राखली. त्यानंतर 2.5 वर्षांची मुदत संपल्यानंतर कोल्हे साहेब आणि बिपिनदादांच्या विचाराने आणि मार्गदर्शनाने सौ ऐश्वर्याताई सातभाई या नगराध्यक्ष झाल्या. आजपर्यंत सातभाई गट हा कोल्हे परिवाराचा दृढ सहकारी गट म्हणून दादा आणि भैयांच्या खांद्याला खांदा लावून कार्यरत आहे. या संपूर्ण प्रवासात राजेंद्र सोनवणे यांनी संतुलन, संघटन आणि पक्षवाढीच्या दृष्टीने उल्लेखनीय भूमिका बजावली. कोपरगाव शहरात पक्ष बळकट करण्यासाठी आणि कोल्हे परिवाराचा गट अधिक मजबूत करण्यासाठी त्यांचं योगदान मोठं आहे हे म्हणायला वावगं ठरणार नाही. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीत स्नेहलताताई कोल्हे यांच्या प्रचारादरम्यान कोपरगाव शहरातील अनेक राजकीय समीकरणं बदलून टाकण्याचं, विविध नेत्यांना एकत्र आणण्याचं आणि शहराच्या निवडणुकीचा चेहरामोहरा बदलण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे RD Sonawane. याशिवाय सोनवणे यांचं संघटन कौशल्य शहरभर प्रसिद्ध आहे. गणेशोत्सव, सामाजिक उपक्रम किंवा कोणताही सार्वजनिक प्रसंग असो, विविध संघटना, मंडळ आणि तरुण कार्यकर्त्यांना कोल्हे परिवाराशी जोडून ठेवण्याचं कार्य त्यांनी सातत्याने केलं आहे. आजही तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वाधिक संघटन कौशल्य आणि संपर्क जाळं त्यांच्याकडे आहे, ते म्हणजे राजेंद्र दत्तात्रय सोनवणे. कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी होणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी OBC प्रवर्गाचे आरक्षण जाहीर झाल्याने बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे तसेच पक्षश्रेष्ठींकडे OBC प्रवर्गातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी यासाठी राजेंद्र दत्तात्रय सोनवणे यांनी विनम्रपणे विनंती केली आहे.